आषाढी वारी म्हणजे लाखो वारकऱ्यांसाठी एक सण उत्सवच. टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकारामचा जयघोष करत चहूबाजूंनी लाखो वारकरी पंढरीच्या दिशेने पायी वारी करतात. कोरेगाव नगरीत ही आज इंचगिरी रसाळ संप्रदाय चॅरिटेबल ट्रस्ट लोणंद याचे दिंडी चालक पांडुरंग महाराज रसाळ यांची दिंडी तरडगाव ते क्षेत्र पंढरपूर पायी वारी करीत असतात. कोरेगाव नगरीत ओसवाल कुटुंबियांच्या वतीने त्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. कार्यक्षम नगरसेवक नितीन उर्फ बच्चू शेठ ओसवाल व कार्यक्षम नगरसेविका सौ संगीता नितीन ओसवाल यांनी लक्ष्मीनगर परिसरातील त्यांच्या निवासस्थानी इंचगिरी रसाळ दिंडीचे स्वागत केले. आलेल्या वारकऱ्यांचा पाहुणचार करून सेवा केली. त्याचबरोबर राकेश शेठ ओसवाल, ऋषभ ओसवाल, करण ओसवाल यांनीही वारकऱ्यांची फराळाची व्यवस्था केली. आलेल्या वारकऱ्यांना शाल टोपी देऊन सन्मानित करण्यात आले. स्वर्गीय छगनलाल धूपचंद ओसवाल यांच्यापासूनच ओसवाल कुटुंबीय प्रत्येक धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यात मदत करण्यासाठी अग्रभागी असतात. त्यांचीच ही परंपरा नितीन शेठ ओसवाल व राकेश शेठ ओसवाल या बंधूंनी कायम ठेवली आहे.
हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
गुरु परमात्मा
गुरुनाथ श्री पांडुरंग महाराज की जय.
स्वामी महाराज की जय. सद्गुरु भाऊसाहेब महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री शंकर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री पांडुरंग महाराज की जय. स्वामी महाराज की जय.